नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्याकडे आता ओरिजिनल गावठी पिल्लांची दोन बॅच विकण्यासाठी तयार आहेत. तर तुम्हाला आता मी दाखवतो कशा प्रकारे आपली पिल्लं आहेत. तर ज्याला कोणाला हवे असतील त्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला मॅसेज करा किंवा कॉल करा. तर व्हिडिओमध्ये मी नंबर देणारच आहे. आणि आपला ॲड्रेस म्हणजे पनवेल, नांदगाव. तर जवळचं कोणी असेल तर त्यांनी घेण्यासाठी आले तर चांगलं होतील. तर मित्रांनो, तुम्ही बघत असाल, हे बघा, ही आपली पिल्लं आहेत. ही आजचा चौथा दिवस आहे. तर ही पिल्लं आपल्याला एक बॅच आहे ही विकण्यासाठी. तुम्ही पिल्लं पाहू शकता किती ॲक्टिव्ह आहेत. याच्यामध्ये दोन पिल्लं आहेत, ती गिनी फॉलची आहेत. हा समोरचा पिल्लं पाहू शकता तुम्ही, हा धावतोय तो तो गिनी फॉलचा आहे. आणि दुसरा एक असा दोन पिल्लं गिनी फॉलचे आहेत. पिल्लं बघा किती एकदम ॲक्टिव्ह आहेत. तर आपल्याला ही बॅच विकायची आहे आणि दुसरीसुद्धा एक बॅच आहे, तीसुद्धा तुम्हाला मी दाखवतो. तर पिल्लं बघा, एकदम ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत, फुल ॲक्टिव्ह पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि इथे खाद्य आपण भरून ठेवलं आहे, इथं पाणी मेडिसिनचं ठेवलेलं आहे आणि त्यांना इथे बल्बसुद्धा लावलेले आहेत आपण 100चे. आणि तिथे पाहू शकता तीसुद्धा बॅच आहे, त्यांना झालेले आहेत 7 दिवस झालेले आहेत. पिल्लं पाहू शकता तुम्ही, खूप छान अशा दोन बॅच आहेत मित्रांनो. ही बॅच काहीतरी 60-70 पिल्लांची आहे आणि ही पण 60 पिल्लांची बॅच आहे. दोन्ही बॅच आपण तुम्ही पाहू शकता कसे दोन कप्पे केलेत. हे बघा, अर्धे तिथे आहेत, ती एक बॅच वेगळी आहे, ही एक बॅच वेगळी आहे. तर अशा प्रकारे आपण दोन बॅचमध्ये फली लावून त्यांना 100चे बल्ब लावलेले आहेत आणि ठेवलेले आहेत आपण. आणि खाद्य पाहू शकता, इथे खाद्य आहे, पाणी आहे, सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे. इथे सुद्धा बल्ब आहे. तर पिल्लं सर्व आहेत एकदम व्यवस्थित, ही बघा. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा व्हिडिओमध्ये नंबर देईन तेव्हा कॉल करा. हे बघा, पिल्लं खूप छान असे आहेत. तर मित्रांनो, हे बघा, आणि आपला पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. तर जे कोणी आपल्या इथे नेण्यासाठी येतील त्यांनी नक्कीच आपल्याला कॉल करा. जे जवळपास असतील त्यांनी आपल्याला कॉल करा, त्यांना नक्कीच आपण पिल्लं देऊ. आणि ज्यांना कोणाला हवे असतील तर बुक करा आणि ज्या प्रकारे पाहिजे असतील त्या प्रकारे तुम्हाला पिल्लं पाहिजे मिळतील, 15 दिवसाची, 1 महिन्याची. तर चला तुम्हाला इकडे मी बुकिंग झालेली पिल्लं आहेत ती दाखवतो. ही बघा मित्रांनो, ही पिल्लं आहेत. तर ही आपली बुकिंग केलेली पिल्लं आहेत ऑलरेडी. इथे पण आपण खाद्यपाणी चांगल्या प्रकारचं वापरतो, ब्रूडिंग आपली एकदम चांगल्या प्रकारे करतो आपण. आणि पिल्लं पाहू शकता किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत पूर्ण. आता ही आपल्याला मित्रांनो पूर्ण 21 दिवसानंतर द्यायचे आहेत, कारण की त्यांच्याकडे वॅक्सिनचा प्रॉब्लेम असतो, तर पूर्णपणे आपण वॅक्सिन करून देणार आहोत, त्याच्यानंतर ती पिल्लं नेणार आहेत. तर आपण मित्रांनो तुम्ही ज्या प्रकारे सांगाल त्या प्रकारे आपण वॅक्सिन तुम्हाला करून दिल्या जातील आपल्या पिल्लांना. आपण 1 महिन्याच्या पिल्लांना 3 वॅक्सिन करून देतो आणि 15 दिवसाच्या पिल्लांना 2 वॅक्सिन करून देतो. तुम्ही पाहू शकता पिल्लं किती ॲक्टिव्ह आहेत एकदम, आणि साईज बघू शकता खूप छान अशी झालेली आहे. य य य य य य य पिल्लं बघा फुल ॲक्टिव्ह असे आहेत, ओरिजिनल गावठी कोंबडीची पिल्लं आहेत. तर ज्यांना कोणाला हवे असतील तर तुम्ही अगोदर बुक करून ॲडव्हान्स देऊन ठेवू शकता आणि तुम्हाला ज्या प्रकारे पिल्लं पाहिजे त्या प्रकारे मागवू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा हिस्सा व्हा. तर चला भेटू मित्रांनो अशाच छान छान व्हिडिओमध्ये.